संविधान रक्षक सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, अमर रहे, अमर रहे. सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, अमर रहे, अमर रहे. संविधान रक्षक सूर्यवंशीचा मर्डर केलेल्या पोलिसांचं करायचं काय? परभणी पोलीस मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. परभणी पोलीस मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. जय भीम, जय भीम, जय भीम. प्रत्यर्थ आम्ही निषेध करतो आणि जोपर्यंत पोलीस प्रशासनाला कडक कारवाई, समस्त टीमला निलंबित करण्यात यावे अशी आमची माथाडी समिती Solapur म्हणून आम्ही मागणी करतो. आणि ह्याच्या पुढे अशी घटना कुठेही घडू नये यासाठी सरकारने जातीनं लक्ष घालून या प्रकरणावर तपास करावा, आरोपींना कठोर शासन करावं, एवढंच आम्ही पत्रकार माध्यमाच्या निषेधच्या माध्यमातून आम्ही निषेध करतो. सर्व माता जे आडती लोक आहेत त्यांनी आम्हाला दिलेला आहे, म्हणजे सहकार्य केलेलं आहे. थोड्याच वेळात कामकाज चालू होईल. दुसऱ्या कुठला यामध्ये मानहानी होणार नाही, काय नाही. शेतकरी बांधवाचं पण काय मानहानी.
सोमनाथ सूर्यवंशी हा एक कस्टडीमध्ये होता. तो भीमसैनिक म्हणून तो वावरत होता. तो भीमसैनिक तो संविधानचा तो अनुयायी होता. ते संविधानासाठी त्यांनी आंदोलन करून त्याला कस्टडीमध्ये टाकून त्याला तिथं मारहाण करून त्याचा मृत्यू झालेला आहे. त्यासाठी आम्ही त्याला श्रद्धांजली वाहतो आणि याचा निषेध म्हणून आम्ही करतो.
महाराष्ट्रामध्ये नवीन सरकार आलेलं आहे. काय मागणी करतो?
हे मुख्यमंत्र्याकडे हे संविधानासाठी त्यांनी काय बोललं त्यांचा धिक्कार करू आम्ही त्या नवीन आलेल्या सरकारला.
आमचा काल माणूस मेलेला असताना त्यांनी काल मुख्यमंत्र्यांनी सोहळा केला.
अशा सरकारचं करायचं काय? नवीन सरकार.
काल नागपूरला आमचा माणूस मेलेला असताना त्यांनी त्यांच्या
परभणी, परभणी, परभणी.
नागपूरला जेव्हा देवेंद्र फडणवीस आक्रमण झालं म्हणून त्यांनी एवढा मोठा सोहळा केला. आमच्या माणसाचं काय केलं त्यांनी? त्यांचं जंगी स्वागत झालं त्यांच्या गावामध्ये. आमचा माणूस जेलमध्ये मेला, त्याचं काय केलं? आमच्या अनेक पण लोक जेलमध्ये आहेत, त्यांना सोडायला पाहिजे.
करायला त्या 11 मार्चला संविधान
असं तर आम्ही भीमसैनिक गप बसणार नाही. आम्ही त्यांच्यावर अन्याय आमच्या माणसावर झालेला आहे ना, त्यांनी कायच केलं नाही नवीन सरकार आमच्यासाठी. लाडक्या बहिणी म्हणून तेवढे 1,500 रुपये देऊन त्यांना तोंड पुसून बसवला. त्याच्या गावामध्ये त्याचं जंगी स्वागत झालं. आमचा माणूस कालच मेला.
पण आमच्या संविधानाला हात लावू नये.
आज कस्टडीमध्ये मारहाण झाली, कस्टडीमध्ये एक व्यक्ती मेला, असे आमचे सगळे कार्यकर्ते मरतील. काय करायचं या सरकारचं?
आम्ही मराय तयार आहे.
हा, आम्ही मराय तयार आहे, पण का अन्याय करता तुम्ही? कार्यकर्त्यावर अन्याय का करता? कशासाठी करता? आम्ही संविधानासाठी, संविधान बचावासाठी आमचा प्राण गेला तरी चालेल, पण आम्ही संविधानाला हात लावू देणार नाही.